Rajasthan प्रगति मंडल की तरफ से स्थापना के 50वें वर्षगांठ पर गोल्डन जुबली महोत्सव एवं भव्य दिवाली स्नेह सम्मेलन के निमित्त अखिल भारतीय विराट हास्य कवि सम्मेलन का आयोजन थाना के डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह में किया गया. महाराजा अग्रसेन चौक के सामने हिरानंदानी मेडोस, यहाँ ये कार्यक्रम संपन्न हुआ. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ जी शिंदे ये इस वक्त उपस्थित थे. इस कार्यक्रम के उद्घाटन के समय माननीय आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय जी केळकर, आमदार निरंजन डावखरे, संस्था के अध्यक्ष राकेश मोदी, समाजसेवक चंद्रकुमार जजोदी, मंत्री वीरेंद्र रोंगठा, कोषाध्यक्ष पवन पोद्दार, महेश बंसीधर अग्रवाल, सुभाष जी अग्रवाल आदि मान्यवर इस अवसर पर उपस्थित थे. राजस्थान प्रगति मंडल की तरफ से राजस्थान समाज के विशेष योगदान देने वाले श्री महेश जी बंसीधर अग्रवाल को समाज की तरफ से भामा सह एवं श्री सुभाष अग्रवाल को ठाणे गौरव के सम्मान से सम्मानित किया गया. श्री ओम प्रकाश शर्मा, श्री अरुण जी सराफ, श्री सूरज प्रकाश बागला, श्री जुगल खेतान, श्री रामचंद्र जी तोड़ी, श्री प्रदीप गोयंका, श्री अरुण जोशी, श्री परमेश्वर तापड़िया, श्री अमरचंद बाहेती, श्री उमाशंकर रुंगटा, राजकुमार झुंझुनवाला, सुशील इंदौरिया, विश्वनाथ जोगानी, विश्वनाथ बगाड़िया, डॉक्टर संतोष राठी, श्री राजेश हलवाई, श्री विक्रम जैन आदि मान्यवरों को राजस्थान प्रगति मंडल की तरफ से मान्यवरों के हाथ से राजस्थान शिरोमणि पुरस्कार एवं सौभाग्यवती अनीता सुनील टिबरेवाल को उद्योग रत्न, डॉक्टर उमा बंसल, डॉक्टर मंजूश्री बिरला को आरोग्य रत्न, श्री अशोक जी जीवराज का को आरोग्य रत्न, श्री अशोक जी जीवरा को सांस्कृतिक रत्न, श्रीमती सुधा सतीश अग्रवाल को समाज सेवी आदि मान्यवरों की तरफ से शामिल होने के लिए सुप्रसिद्ध कवि हरीश हिंदुस्तानी, श्री मुन्ना बैटरी, श्री सुनील व्यास, श्री योगेंद्र शर्मा, श्रीमती डॉक्टर शुभम त्यागी आदि मान्यवरों का उपस्थित मान्यवरों के हाथ से सम्मानित किया गया.
कार्यक्रम सफल बनाने के लिए राजस्थान प्रगति मंडल के संयोजक श्री महेश गाड़िया, शिव कुमार भाऊवाला, श्री सुधीर मस्करा, श्री ओम जी करीवाल, महेश गड़िया एवं संस्था के अध्यक्ष राकेश जी मोदी, मंत्री वीरेंद्र रुंगठा, कोषाध्यक्ष श्री पवन पोद्दार और संस्था के सर्व सम्माननीय पदाधिकारी का योगदान रहा.
राजस्थान प्रगति मंडल की परंपरा रही है कि दिवाली हो स्नेह सम्मेलन, होली स्नेह सम्मेलन या अपने हिंदू धर्म के जो भी त्यौहार हो, वो राजस्थान प्रगति मंडल संस्था के सभी मेंबरों के साथ मनाता है। अध्यक्ष होने के बाद पिछले साल से राजस्थान प्रगति मंडल ने काशीनाथ घानेकर हॉल में भव्य रूप से दिवाली स्नेह सम्मेलन का आयोजन किया। पिछले वर्ष हमने राजस्थान प्रगति मंडल के भूतपूर्व अध्यक्ष मंत्री, जो कि 25 साल से राजस्थान प्रगति मंडल को यहाँ तक पहुँचाया, उनका सम्मान किया और साथ ही साथ में राजस्थान शिरोमणि से भी लोगों को सम्मानित किया। इस बार हमने राजस्थान शिरोमणि, उद्योग रत्न, समाज रत्न, थाने गौरव, थाने भामाशाह जैसे बड़े बड़े लोगों को सम्मानित किया। राजस्थान प्रगति मंडल अपना सौभाग्य चाहता है कि ऐसे कोहिनूर, नूर और रत्न राजस्थानी समाज के लोगों को सम्मान करने का मौका मिला। आने वाले समय में भी राजस्थान प्रगति मंडल उसकी कार्यकारिणी आने वाले समय में आज एक अन्न क्षेत्र की शुरुआत करने जा रहा है थाना पे, जहाँ पे गरीब 10,000 लोगों को रोज 5 रुपये नाम मात्र में भोजन मिले, हॉल की व्यवस्था और बाकी की चीज़ों में राजस्थान प्रगति मंडल के अध्यक्ष होने के नाते राकेश मोदी, उसकी कार्यकारिणी के सदस्य मिलकर आने वाले गोल्डन जुबली ईयर मनाने जा रहा है, जिसमें आज हमने हमारे गोल्डन जुबली ईयर के अध्यक्ष महेश जी गाड़िया और गोल्डन जुबली ईयर के मंत्री हमने शिव भावाला जी को डिक्लेयर किया है। आने वाले गोल्डन जुबली ईयर में राजस्थान प्रगति मंडल हर महीने कोई ना कोई गोल्डन जुबली ईयर सेलिब्रेशन के माध्यम से राजस्थान प्रगति मंडल लोगों तक पहुंचेगा। मैं फिर से एक बार राजस्थान प्रगति मंडल के अध्यक्ष होने के नाते राजस्थानी समाज के सभी मेंबर और विश्व के तमाम सनातनी भाइयों को दिवाली की शुभकामनाएं देता हूं।
लाडकी बहीण योजनेसह अनेक योजनांना एकीकडे विरोध करून दुसरीकडे महाविकास आघाडीने महायुतीचा वचननामा चोरल्याचा आरोप करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या प्रचार रॅलीत विरोधकांवर तोफ डागली. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं भक्कम सरकार येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातनं उमेदवारी अर्ज भरताना एकनाथ शिंदे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं होतं. त्यानंतर संपूर्ण राज्यात निवडणूक प्रचाराचा धडाका त्यांनी लावला असताना त्यांच्या मतदारसंघात प्रचाराची धुरा मात्र त्यांनी विश्वासू शिलेदारांवर दिली होती. खासदार नरेश म्हस्के, माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे हे यासाठी मेहनत घेत आहेत. मतदारांना आवाहन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार रॅली काढली. मुख्यमंत्र्यांच्या रॅलीवर ठिकठिकाणी जेसीबीतनं पुष्पवृष्टी होत असल्याचं यावेळेस बघायला मिळालं.
ठाणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेचे अध्यक्ष, अपोलो जिमचे संस्थापक माननीय श्री कमलाकरजी पाटील यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री कमलाकर पाटील यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भाजप हा पक्ष फक्त द्वेषाचं राजकारण करत आहे. धर्माच्या नावावर या देशात द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या द्वेषाचं राजकारण आता मुंब्र्यात आणलं जात आहे. त्या राजकारणाला गाडायचं असेल तर तुतारी हाच एकमेव पर्याय आहे, असं प्रतिपादन आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय प्रवक्ते खासदार संजय सिंह यांनी केलं. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रचारासाठी संजय सिंह यांनी मुंब्रा येथील अलमास कॉलनी आणि तन्वीर नगर येथे सभा घेतल्या. यावेळेस ते बोलत होते. यावेळेस बोलताना श्री संजय सिंग यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थनार्थ जमा झालेले लोक बघून आपलं ठाम मत आहे की त्यांचा विजय 1 लाख मतांनी होणार आहे. आपण जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी येण्याची दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे दुसऱ्याचं दुःख पाहून त्याच्या दुःखात सहभागी होणारं व्यक्तिमत्व आहे. मोदींच्या हुकुमशाही विरोधात बोललो तेव्हा मला जेलमध्ये टाकण्यात आलं. त्याप्रसंगी दिल्लीत माझ्या कुटुंबाला आधार देण्यासाठी जितेंद्र आव्हाड हेच धावून आले होते. आणि दुसरं म्हणजे जो कोणी द्वेष पसरवणाऱ्या भाजपाविरोधात लढतो त्याच्यासोबत उभं राहण्यासाठी आम्ही नेहमी सज्ज असतो, असं त्यांनी सांगितलं.
अजीत पवार की सरकार है, महायुति की सरकार है. अरे, चुनाव के प्रचार में जाते हो तो बताओ हमारे बच्चों के लिए कितना स्कूल बनाया, बताओ हमारे बच्चों के लिए कितना अस्पताल बनाया, बताओ हमारे लिए कितनी सड़कें बनाई, बताओ हमारे लिए कितने उद्योग लगाए, बताओ हमारे लिए कितना रोजगार दिया, बताओ हमारे लिए कितनी महंगाई कम की, बताओ मुंबई और महाराष्ट्र की क्या तरक्की की. अरे बेईमानो, मुद्दों की बात नहीं करते हो, फालतू की बात करते हो. बटोगे कटोगे, बटोगे कटोगे, ये सब नारे में अब मुंब्रा और मुंबई की जनता फंसने वाली नहीं है. हम सब, हम सब.
अब जो माहौल महाराष्ट्र में तैयार किया जा रहा है, जो नफरत का माहौल, आप उसको पसंद करते हैं क्या? नबी के बारे में, नबी के शान में जो गुस्ताखी की, उसको माफ करेंगे? हाथ उठा के बताओ. तो फिर नबी के शान में गुस्ताखी करने वालों का साथ देने वाले आप माफ करोगे? माफ करोगे क्या? तो घड़ी तो बीजेपी के साथ है. तो
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांनी रविवारी सकाळी जोरदार प्रचार रॅली काढली. या रॅलीचा श्री गणेशा रायगड गल्ली परिसरातील श्री गणेश मंदिरातील बाप्पाच्या दर्शनाने झाला. रविवार असल्याने सुट्टीच्या दिवशी मतदारांशी संवाद साधल्याने या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं बघायला मिळालं. या दरम्यान महिलांनी श्री संजय केळकर यांचं औक्षणसुद्धा केलं. पाचपाखाडी, चंदनवाडी, नामदेववाडी परिसरातनं प्रत्येक घरातनं महिला प्रचारासाठी रस्त्यावर उतरल्याचं चित्र या निमित्ताने बघायला मिळालं.
ठाणे जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेचे अध्यक्ष, अपोलो जिमचे संस्थापक माननीय श्री कमलाकरजी पाटील यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री कमलाकर पाटील यांना तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.